Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. मुख्याधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषणाची सांगता. 7 दिवसाच्या आत त्या कंत्राटदाराने रस्त्याची दुरुस्ती न केल्यास त्यांना काळ्या यादीत टाकून कार्यवाही करण्याचे व नगरपंचायत प्रशासनातर्फे 15 दिवसाच्या आत सुभाष वाईन बार ते गजानन जिल्हावार यांच्या घरासमोरील धूळयुक्त सिमेंट रस्त्याचे दुरुस्ती करण्याचे ढाणकी नगरपंचायतचे मुख्याधिकारी गणेश चौधरी यांचे लेखी आश्वासन. लेखी आश्वासनानंतर आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रशांत उर्फ जॉन्टी जॉन्टी विनकरे यांचे उपोषण अखेर मागे घेण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी गणेश चौधरी, नगरपंचायतीचे लिपिक राजू दवणे, आझाद समाज पार्टीचे शहराध्यक्ष गोलूभाऊ मुनेश्वर, तालुकाध्यक्ष देवानंद पाईकराव, समाधान राऊत, आबा गायकवाड, समाधान नरवाडे, अमोल नरवाडे, अजय हाडसे, प्रवेश वाडेकर, नीरज घुगरे उपस्थित होते. Maharashtra Superfast News साठी निरंजन नलगे, ढाणकी.
प्रशासक लागल्यानंतर आहे ना, त्याचे आपण बाकीचे पण काम आहेत ना, त्याची SD वगैरे अगोदर काम केलं ना, त्याची SD वगैरे आपण सगळी ठेवलेली आहे. त्याचं कुठलंच बिल काढणार नाही. पिरियड असतो, पिरियडमध्ये त्याची जबाबदारी असते की काय जर रस्त्याची जर खराब झालं, कुठलंही काम खराब झालं तर त्यांनी त्या त्या पिरियडमध्ये करून देणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण त्याची SD ठेवून घेतो. तर जर त्यांनी नाही केलं तर ते प्रशासकांना अधिकार आहे त्या SD मधून ते काम करून घेतात. तर मग आता आपण नोटीस दिली त्यांना आजपर्यंत 7 दिवसाची दिली. जर त्यांनी काम चालू नाही केलं 7 दिवसात तर त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याच्या SD मधून जो काही खर्च येईल रोडची दुरुस्ती करतात.
सर, मग त्यांना तसा तुमचा आदेश, शासनाचा आदेश पाळला नाही तर मग त्याला ब्लॅकलिस्टमध्ये पनिशमेंट म्हणून टाकणार आहात?
हा, मग तेच ना. हां.
तसं करायलाच पाहिजे.
नगरपालिकेतलं कुठलंच काम भेटणार नाही.
साहेबाचं म्हणणं आहे, त्याला 7 दिवसाचा त्याला अल्टिमेटम दिला ठेकेदाराला. त्या 7 दिवसात त्याने जर सगळे रस्त्याचे काम नाही केले तर साहेब त्यांना ब्लॅक लिस्टेड करणार आहेत आणि यांचा अधिकाराचा वापर करून नगरपंचायततर्फे त्याचा रस्त्याची दुरुस्ती करणार आहेत, असं साहेबाचं पत्रात म्हणणं आहे. साहेबाच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आपलं उपोषण मागे घेत आहोत. परंतु 15 दिवसानंतर, 15 दिवसाच्या आत जर सदर रस्ता दुरुस्त झाला नाही संपूर्ण, तर पुन्हा एकदा यापेक्षा मोठे जनआंदोलन छेडण्यात येईल, याची सुद्धा साहेबांनी दक्षता घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.